आज Baramati मध्ये बसपाचे उमेदवार काळूरामजी चौधरी यांनी नगराध्यक्षपदाचा फॉर्म भरलेला आहे आणि यांचा फॉर्म भरण्यासाठी ल प्राध्यापक लक्ष्मणजी हाके या ठिकाणी उपस्थित होते. काय सांगाल, आज आपण नगराध्यक्षपदाचा फॉर्म भरलेला आहे?
S C S T O B C यही देश के मूल निवासी. ओ बी सी या देशात मोठा आहे, एस सी या देशात साडेबावीस टक्के आहे, S C S T, O B C बावन्न पंचावन्न टक्के आहे आणि धार्मिक अल्पसंख्याक दहा साडेदहा टक्के आहे. या सगळ्या बहुजन समाजाच्या जीवावरती मी Baramati नगर परिषदेच्या निवडणुकीला सामोरं जातोय आणि निश्चित विजय माझा होणार आहे. कारण Baramati शहराची लोकसंख्या जी आहे ती नव्वद टक्के बहुजन समाज आहे, S C S T O B C मुस्लिम आणि ख्रिश्चन आहेत.
गेल्या प- वीस ते पंचवीस वर्षात अजित पवारांची Baramati नगरपालिकेवर एक हाती सत्ता होती, कसं पाहताय आपण?
मलिद्यासारखं मलिदा देऊन दादा पैसे वाटतोय, कारखान्याला दादा दहा दहा हजार रुपये मताला देतोय, नगर परिषदेला दादाला वीस हजार रुपयांनीच रेट काढायला लावणार, तोपर्यंत मी थांबणारच नाही. आता दादाचा मलिदा सगळा बारामतीकरांना वाटायला लावणार आहे मी.
गेल्या काही दिवसांमध्ये अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार यांनी तीनशे कोटी रुपयांचा जमीन घोटाळा त्या ठिकाणी केला आणि त्यांची स्टॅम्प ड्युटी फक्त पाचशे रुपयावर हा सगळा प्रकरण त्यांनी केलेला आहे. कसं बघताय आपण त्याकडे? त्यांच्यावर अद्यापही गुन्हा दाखल झालेला नाही.
नाही, त्यांच्यावर होणारच नाही. त्यांच्यावर हो कसा होईल, त्यांचा त्या अजितदादांचा दबाव आहे प फडणवीस सरकारवर. पोराला वाचवायसाठी ती जेलमध्ये जाया न जाण्यासाठी तर भाजपमध्ये गेलेला आहे दादा. सत्तर हजार करोडचा घोटाळा, मी नाही म्हणत मोदी साहेब म्हणले होते असं, सत्तर हजार का घोटाळा किया है इन्होंने. आता तो सत्तर हजाराचा घोटाळा पचवायसाठी दडवायसाठी दादा भाजपमध्ये गेलाय, तर पोराला वाचवायसाठी दादा लोटांगण बी घालेल ना त्यांच्या पुढं.
पार्थ पवारांना एक्केचाळीस कोटीच्या दंडातून मुक्तता मिळालेली आहे.
नाही, मी तर मग बारामतीकरांना विनंती करेल की बारामतीकरांनी एक एक रुपया पार्थच्या अकाउंटवर टाकावा, म्हणजे ती स्टॅम्प ड्युटी भरेल. कारण ही जगात कुठं असं नसेल, जगात पाचशे रुपयात कोरेगाव पार्क होतं आधी, कोरेगाव पार्कचं कोरेगाव पार्कचं कोरेगाव पार्क पाचशे रुपयात केलंय आणि ही सगळी किमिया दादानी केलेली आहे. पाचशे रुपयात कोरेगाव पार्कचं कोरेगाव पार्क केलंय.
अजित पवारांचा सत्तर हजार कोटीचा घोटाळा असेल, अ, सुनेत्रा पवारांचा शिखर बँक घोटाळा प्रकरण असेल, आता पार्थ पवारांचा देखील एक नव्याने घोटाळा समोर आलेला आहे, काय सांगाल?
मारुती मंदिराचा अजून लय घोटाळे आहेत. हे सगळी ह्यांची पार्टीचं नाव जे आहे ना ते आता त्यांनी बदललं पाहिजे आणि त्यांनी नाव घोटाळा पार्टी केलं पाहिजे. आणि चिन्ह बी त्या घोटाळ्यासारखंच आहे, बंद पडलेलं घड्याळ, ते घोटाळ्यावालंच आहे ना.
शेवटच्या प्रश्नावर येऊ. Baramati तील नागरिकांना आपण आज उमेदवारी फॉर्म भरलेला आहे नगराध्यक्षपदाचा, काय आव्हान कराल?
मी बारामतीकरांना आपल्या माध्यमातून आवाहन करेल की फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेवर मार्गक्रमण करत मी बारामतीकरांच्या सेवेसाठी सदैव तात्पर्य असतो, राहील आणि पुढे बी करणार आहे. मी जर मला जर बारामतीकरांनी आपली सेवा करण्याची संधी दिली तर मी लाडक्या बहिणीच्या धर्तीवरती लाडकं कुटुंब Baramati त राबवेल. प्रत्येक कुटुंबाला वर्षाला दहा हजार रुपये देईल, मागेल त्याला वन बी एच के देईल, ज्या सोसायटी हार्वेस्टिंग आणि सोलरच्या योजना बसवतील त्या प्रत्येक सोसायटीतल्या महिलेला इलेक्ट्रॉनिक स्कूटी देईल. आणि अमेरिकेच्या धर्तीवरती Baramati शहरातल्या ज्या शाळा आहेत त्या सी बी सी बोर्डाच्या बनवील. शाळेचा सत्यानाश दादानी करून ठेवलेला आहे ना, शाळा यांच्या खाजगी आहेत. आणि जर तुमच्या माध्यमातून मी अजून राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना आव्हान करील की तुमच्या घरातल्या कुठल्या लेकरा बाळाला जर अजितदादांनी आपल्या संस्थेत फुकट ॲडमिशन दिलं असेल तर त्याचा पुरावा माझ्याकडे घेऊन या किंवा कुठल्या ओबीसी बांधवाला दाखवा, मी माझा उमेदवारी अर्ज माघारी घेईल. पण दादा आणि ताई तुम्ही काय आमच्या लेकरा बाळाचं ॲडमिशन फुकट करत नाही. महात्मा ज्योतिबा फुले अठराशे शेहेचाळीसला हंटर आयोगासमोर फटके कपडे घालून उभा राहिलेत आणि त्या फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेऊन पवार कुटुंबीय शिक्षणाचा धंदा केलेला आहे. त्याच्यामुळं मी श हे दिलं.
स्थानिक लेवलचा प्रश्न आहे की गेल्या काही दिवसांमध्ये अजितदादांची Baramati मध्ये तीन हत्ती चौक या ठिकाणी सभा पार पडली आणि त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की जो आपला दगडी पूल आहे त्या ठिकाणी तेथील स्थानिक गोधड्या वाळत टाकतात.
आता आम्ही गावकोसाच्या बाहेरच आहे. दादाला बी दादा बी ते दादा सुद्धा वर्णव्यवस्थेनुसार शूद्रच आहे, पण दादा आता आर एस एस आणि BJP वाल्यांच्या बरोबर असल्यामुळं दादाला वाटतंय मी सदाशिव पेठतला आहे. आणि दादा काल बी माझ्यावरती बोलताना दादा म्हणतात की त्याला सुसंस्कृतपणा नाही, तू उभेने मुततोय धरणात, मला शिकवतोय. मी तर गावकुसाच्या बाहेर जन्म झालाय माझा, मला कोण होतं शिकवायला, मला कोण कोणीही काय आलेलं नाही, पण परंतु मी काही चुकीचं बोललेलो नाही. दादा दादानीच किती त्याला जिभेला हाड नसल्यासारखा दादा बोललेला आहे, कितीतरी वेळा बोलतो दादा. त्या I P S महिला I P S असणाऱ्या त्या महिलेला काय बाबा दादानी बोललेत, ही संस्कृतपणा आहे का दादाचा? धरणातला लाईट लाईट गेल्यानंतर पोरांची संख्या वाढली, ही दादा महिलांना देखत बोललेला आहे, हे टी व्हीवर अख्ख्या जगाने बघितलेलं आहे. त्याच्यामुळं दादाचा विषय संपलेला आहे. आणि दादानी ती जी मारुती मंदिर आहे, कारण मी सुरुवात आज मारुती मंदिरातनं केली, तर त्या मारुती रायानेच मला तिथं बोलावलं होतं. त्या मारुती रायाला दादा आता काढणार आहे Baramati तनं. आणि त्या मारुती रायाने मला सांगितलं आहे स्वप्नात येऊन, एक काळूराम मला हलवू देऊ नग, मी तुला बसवतो. आणि नुसता हलवायचा तुम्ही चर्चा केली तर पोरग अडचणीत आलंय. शंकराच्या मंदिरासारखं जर रात्रीचं दादाने काय करायचा प्रयत्न केला तर येरावडा आणि आर्थर रोडला दोन दोन खोल्या तयार झालेल्या आहेत, तिथं तुमची रवानगी शंभर टक्के मारुती राया करणार आहे.
शेवटचा प्रश्न असेल की इथून पुढच्या आपली प्रचाराची रणनीती कशी असणार आहे?
म्हणजे मी माझ्या माझा प्रचार ओबीसी मोर्चा निघाल्यापासूनच सुरू आहे, त्याच्यामुळं मी घर टू घर माझे कार्यकर्ते हे सगळे करणार आहेत. चांगला रिस्पॉन्स आहे, Baramati कर मला संधी देतील ह्याची मला खात्री आहे.
हे होते काळूरामजी चौधरी. यांनी नक्कीच Baramati करांना प्रत्येकाला one B H K flat आणि दहा हजार रुपये देणार असं या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि पवारांवर गंभीर आरोप केला आहे. तुर्तास इथेच थांबू. धन्यवाद.